प्रयागराजसाठी इथनं पॅशन प्रो या गाडीवर. तर मी 10 दिवस प्रयागराजला होतो. तर भरपूर सारे लोक जे गेले होते ते सगळे गंगाजल आणण्यासाठीच गेले होते. तर मी पण गंगाजल आणले.
दोन टोपणं टाकून आंघोळ करतो, बघूया. गंगाजलने आंघोळ करण्याचं सुख घरच्या घरी.
ते मिस्त्री म्हटला टाचा मारायला लागेल. तर आमचा भाऊ जरा जास्त टॅलेंटेड आहे, त्याने डायरेक्ट ग्राइंडरला कॉन्क्रीट ब्लेड लावले आणि टाचा मारतोय. दाखव एकदा.
फिरू फिरू यार.
घेऊन आलो होतो, ते सगळं काम झालंय. तर आईला म्हणलं मिसळ खायची का, तर आई काय वडापाव खायची म्हणत होती, तर वडापाव खायला आलोय आम्ही. काय ही भिंत पाडायचा प्लॅन करतोय आशिष भाई, कसं काय हॉल मोठा करायचा आहे. तर मित्रांनो, ह्याच्यासाठी मी बाहेर फिरायला जात असतोय, कारण काय बी कामाला वाटतं तुम्हाला. आई दर गंगाजल.
काय नाही. देव पूजायला होईल.
देव पूजायला होईल होय.
हा.
तो माहिती का ही कुठनं आणले? गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बघूया, काल प्लास्टर करायला आली होती, तर काय केलंय त्यांनी काम, तर झालंय वाटतं बऱ्यापैकी प्लास्टर. बघूया, बॅक साईड तर झाली. आपण चांगलं केलंय का? हा, चांगलं केलं की.
याय नाही चालू केलं काय तिथं खाली?
हो, इकडंच पाणी येतंय, इकडचं नीट बंद केलं नाही, कसं तिकडे येईल पाणी? हा.
जा, बंद करून ये की मग.
हा, बंद करून येत. चल मित्रांनो, तर ही भिंत जुनी आहे, तर जुन्या भिंतीला परत प्लास्टर करायचं, सल्ला मारायचे. तर ते मिस्त्री म्हटला टाचा मारायला लागेल. तर आमचा भाऊ जरा जास्त टॅलेंटेड आहे, त्याने डायरेक्ट ग्राइंडरला कॉन्क्रीट ब्लेड लावले आणि टाचा मारतोय. दाखव एकदा. सेफ्टी महत्वाची पहिली, सेफ्टीसाठी हेल्मेट वगैरे घातलेलं आहे सगळं. असं आहे. तसं जुनं रिपेअर वगैरे करायचं म्हणलं त्याला कुटाणे जास्त असतं. चलो, आता पाणी मारायचंय आणि निघायचं मग. चला. मित्रांनो, तर आमची आई आता गवंड्याची लय भारी ऍक्शन करत होती. आई, एकदा करून दाखव. 5 मिनिटात कसं काम संपवत होतं.
काय नाही, माणसाला काय आहे?
हा बा, कसं करत होती आई? कॅमेरा.
हा?
कॅमेरा समोर आला की गप बसतात. मित्रांनो, तर आता सुप्याला जायचे. पाणी मारता मारता भिजलो. पाणी मारताना व्हिडिओ काढायचा लक्षातच नाही राहिला. या ठिकाणी पाईप सगळं फुटला होता, त्यामुळे भिजलो. आता ही भिंत आज काय नाही बहुतेक फायनल. पाडबीड बांधतात, बघूया कसं होतंय. मित्रांनो, तर आता सुप्याला निघालोय. आमची आई निघाली सुप्याला. काय आई, आईचं काय काम आहे काय माहिती. काय आईचं काय ते विशेष काम दिसतंय. चलो, चालतंय. आता हेल्मेट नाही घेत आज का घेऊ हेल्मेट?
बघा तुझं.
आई, किती दिवसात ना गाडी बसती?
हं, चल.
हा.
नको नको करू. येड्यावानी नुसतं काही.
चल बस. जिगो, आमचा कुत्र आहे, जिगलं नाव आहे त्याचं, जिगो. पोचलोय आता. तर काय काम आहे आईचं ते बघूया, ते करूया. मग जायचंय आपल्या परत आईला सोडायला जाईल, नाही तर बसून देईल इष्टीने. मित्रांनो, ताबा नाही, ताबा जा पलीकडे, मी नाही त्यामुळं. बेटा
काय काम
पकड. का हो, काय म्हणताय?
काय
निवांत का?
दिसते की आम्हाला बी दिसते.
का हो बाप्पू?
काय दुखत हे?
काय नाही दुखत.
अगं असं गाडी फिरून फिरून यार जाते बरं का?
हा.
ही दुखतो गाडी.
नाही दुखत, माझं नाही दुखत.
तुझं नाही दुखत, बरं आमचं दुखते ना राजा.
हा.
आबा कुठे गेलं?
आबा तिकडे गेलेत वाटतं, काय ते सामान नाही.
कधी आला तू?
मी काल परवा.
बरं चाललं नाही वर्षी.
हा. मित्रांनो, तर हे आमच्या इथले वरिष्ठ फिटर आहेत सगळ्यात. आमच्या आबांनी ज्यावेळेस दुकान टाकलं होतं त्यावेळेस ते यांनी मेकॅनिक 87ला मेकॅनिक आहेत, म्हणजे सगळ्यात जुने मेकॅनिक आहेत सुप्यातले.
87.
तर काय म्हणताल फिटर?
एक नंबर काम केलं, फार छान वाटलं. इतक्या लांब फिरून आला एकट्याने, एवढा मोठा प्रवास केला, एवढं सोपं नाही ना प्रवास करायचं. अत्यंत म्हणजे पूर्ण ऑल इंडिया फिरले झालं ना.
ऑल इंडिया झालं झालं, सगळ्या राज्यात जाऊन आलो मी.
ऑल इंडिया पूर्ण ऑल इंडिया आलं.
हा.
अभिनंदन, अभिनंदन.
हा. हा. तर हे आमचे म्हणजे माझे वडील आहेत आणि ह्यांनी म्हणजे सोबतच चालू केलं होतं तुम्ही व्यवसाय.
हो, सोबत चालू केलं.
हाय की कुठे गेले ते?
न तो दुकानात आलोय आता, ते एक शॉकअप्सर द्यायचं होतं, ते देऊन आलोय. काय म्हणताय आबा, कुठं कशासाठी आली आई?
चला.
चला. मित्रांनो, तर सगळं काम झालंय आता. जे आई आली होती, आईला घेऊन आलो होतं, ते सगळं काम झालंय. तर आईला म्हणलं मिसळ खायची का, तर आई काय वडापाव खायची म्हणत होती, तर वडापाव खायला आलोय आम्ही. काय काय म्हणते आईला असतील म्हणते काय बी कशाला दाखवतंय. बघूया, इथं आमच्या इथला बाप्पू वडापाव म्हणून तिथं आलोय खायला. मित्रांनो, तर घरी आलोय आता. काय आई घरी आलो, इथं पाहिलं तर भिंतीवर कशाचा उजेड पडतोय. ह्याने काय ते एक्सपेरिमेंट केलंय, आळसा ठेवलाय पाण्यात.
दोस्तों, powerful experiment, power of sand, देखो किस तरीके से ये कशा प्रकारे बघ, सात कलर आहे, रेनबोचे कलर आहेत ते म्हटलं तिथं.
चलो, त्यांनी बंद केलंय. ही बोगदा बंद केला वाटतं. इथं बोगदा होता तो बंद केला.
भैया, पानी पीने वाला लान दो ना.
पाणी पिणे, ए भैया, अहो, त्यांना पाणी नाही दिलं पिण्यावालं.
दिलंय की.
ते म्हणते पाणी पिणेवालं. मित्रांनो, तर ही भिंत पाडायचा प्लॅन करतोय आशिष भैया. कसं काय? हॉल मोठा करायचा आहे, तर जे तिकडून एक एंट्री ठेवली होती ती आज बंद झाली, त्यामुळं या दरवाजाचा ह्याचा वापर म्हणजे ह्याचा उपयोग नाही आहे जास्त आता. त्यामुळं हॉल ही भिंत पाडायची आहे, कारण ह्याच्या जे प्लास्टर आहेत जॉईंट व्हायचं ते पण होऊन जाईल प्लास्टर बरोबर.
आई.
मित्रांनो, तर फरशी खराब होऊ नये म्हणून
मित्रांना सगळ्या डिटेल देत आहे.
हा, हे टाकलाय कागद टाकलाय, तिकडं कागद टाकलाय, इकडं कागद टाकलाय. जाऊ का मग मी? डिटेल नाही हा.
की टाकायला कोण लागणार?
टाकाय नाही, मला जायचंय भाऊ. आशिष भाऊ the talented. संध्याकाळी बघू आपण काय असेल ते.
मित्रांनो, ह्याच्यासाठी मी बाहेर फिरायला जात असतोय, कारण काय बी कामाला होते तुम्हाला. आता बघा, हे उचलून बाहेर फेकायचं काम लावलंय.
एक बी नेलं नाही अजून, लागलाय सांगायला.
<laughs> आता नेणार आहे की.
बाकीची सगळी बसल्यात आणि तुला एकट्याला काम सांगितले तर.
मग काय, चला चाललो मी आता उद्या दुसऱ्या ट्रिपवर. अरे मित्रांनो, लय काम डेंजर आज. ही भिंत पाडली, हे सगळं ह्याचं वेस्ट मटेरियल सगळं बाहेर न्यायला सांगितलंय मला. सगळा घामाघूम झालो मी लगा. हा काय, हा आता हॉल मोठा दिसतोय का काय? भया भया एक्सपर्ट झालाय आता ह्याच्यात. ओके, मगाशी पाहू शकताय तुम्ही किती मोठी भिंत होती इथं. आता ही पाडली आणि आता सगळं मोठा दिसतोय हॉल. मित्रांनो, तर फायनली दुपारपासून लागलं होतं, तर आता कंप्लीट झालंय सगळं. एवढा मोठा हॉल झाला आता. मधलं दिवारच <coughs> मधली भिंतच काढून टाकली. लय मेहनत लागली लय. सगळ्यात जास्त गमेली मी टाकली. काय हा का नाही, कोण टाकली सगळ्यात जास्त गमेली?
आम्ही काय नाही, नसतं बसलो बाबा.
तुम्ही बी केलं, पण जडापाचं काम मला दिलं तर उचलून टाकायचं काय. वा, आता लयच मोठं दिसायला लागलं. क्रेझी बाबा. इकडची पैसे काढायचे. मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेस पाणी वाहतंय प्लास्टरला. तर आता संध्याकाळचा वेळ, आज तर काही गेलो नाही दुकानात, काही आईने. चलो, नंतर सांगतो तुम्हाला. मेमरी पण संपली याची. पाणी प्लास्टर. आपण गेलो होतो खास महाकुंभमेळा प्रयागराजसाठी इथनं पॅशन प्रो या गाडीवर. तर मी 10 दिवस प्रयागराजला होतो. तर भरपूर सारे लोक जे गेले होते ते सगळे गंगाजल आणण्यासाठीच गेले होते. तर मी पण गंगाजल आणलंय, पण छोट्या क्वांटिटीत आणलंय, कारण मला खूप सारा त्यानंतरचा पण प्रवास करायचा होता. तर तुम्हाला दाखवतो मी गंगाजल आणलंय ते.
ओके, ही आपली बॅग आहे, त्यातले कपडे वगैरे धुतलेत आणि हे बॅग मध्ये ही बॉटल आहे. ही बॉटल बेसिकली चांगल्या क्वालिटीचं घेतलं होतं, म्हणजे लिकेज बिकेज होऊ नये म्हणून. मी एकदा केदारनाथला गेलतो त्यावेळेस हरिद्वारवरून आणलं होतं, तर ते तसलं केसरी कलरचं ड्रम होतं बारकं, ते बॅगमध्येच लिकेज झालं होतं. त्यासाठी हे पूर्ण ही आपली बॉटल कशी ही होती सील पॅक तशी झालेलं आहे हे. तर फायनली आता हे गंगाजल घरच्यांना देतो, घरच्यांची काय रिॲक्शन असते ती पाहूया. आईकडे जाऊया. आई, गंगाजल.
हा, राहून दे, तिथं ठेव देवरा.
देवाऱ्यात ठेवतो आता, आईने सांगितलंय तसं. ज्याला कोणाला आंघोळ करायची असेल ते त्याच्या आंघोळीच्या बदलीत दोन टोपणं टाकली तरी त्याची आंघोळ होईल महाकुंभमेळ्याच्या पाण्याने. तर चला, बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.
डुबकी मारतो मित्रांनो, पाण्याची दोन टोपणं टाकून आंघोळ करतो, बघूया. गंगाजलने आंघोळ करण्याचं सुख घरच्या घरी. मित्रांनो, तर जेवण चाललंय. मित्रांनो, माझा पण यूट्यूब चॅनल आहे आशिष देवडे, तर त्याच्यावर जाऊन सबस्क्राईब करा.
मित्रांनो, तर जेवण चाललंय बघा, बेसन भाकरी, आपल्या आवडतं भाऊ बेसन, आमची आई सुगरण, बेसन भाकरी, वाव, या खायला. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये आपली नवीन ट्रिप सिंगापूरला जाणार आहे, त्याच्याबद्दलचे अपडेट, पासपोर्ट आलाय, काय आलाय, डॉक्युमेंट काय काय लागतात, ह्याचे सगळे अपडेट देणार आहे तुमचा भाऊ. भाऊ सिंगापूरला चाललाय. चला, बाय बाय.